चिन्हार तिकडं मागा वाईट बिल्डिंग बिल्डिंग बघ पायांना हाताना उडवलं.
येतात ह्या बघतो त्यांनी तो शेवट का बघत
शा उद्या उद्या
या घे.
उद्या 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 नाही
उद्या
सामान आहे ठेवता पण काय फरक पडता?
सोड.
अ ऐका.
आता कसा मग बांधण्यात उद्या पा सगळे दुसऱ्यांदा वा.
अरे भांडण्या काय नको तू घे सोन्या. चल आता उशीर होत आहे.
म्हणजे
आणि हो राहिलो गाडीचे
काकू.
तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जांभे, मी kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट कोकणातून आज संध्याकाळी स्वागत आहे. तर आता तर आपल्या घरी सगळ्यांच्या बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आम्ही आता चाललो खेळोक पोर सगळे वाडीतले. जास्त तर पोर इले नाही आहेत गणपती यावर्षी, जेवढे इले आहेत तेवढे आम्ही चाललो कातार खेळोकवरती. तर चला मग, बाकी काय सगळे ठीक असणार. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत, तर सगळे भजना आरतीत सगळे मग्न असतील आणि फरसाण चाय बी सगळा खाव खाण्यात सगळे लय. तुका कोण घेता इकडे राखणो. ओ वाडेकर. तर मंडळी ह्यो आमचं बबलू सुशांत पाजवे आणि ही त्याची एक गाय. साई कृपा ही जाता मग या लक्झरी. अरे ए ॲडव्हर्टाईज कोणाची? बबलूची. बबलू गायक लांब ठेवा, ॲडव्हर्टाईज नको मधीच. बबलू बबलू चौकार मारला रात्री दोन पाव एक्स्ट्रा धाव. तर म्हणजे टीम टीम घेता, रोहनच्या विरुद्ध मी टीममध्ये आहे सध्या. पाचवे वेशेस पण आहे आपल्या खानदाना खानदानावर नको रे, भांडणं होती मला तरी. एका काकडे काय मारत मग रोग मोबाईल वाचला ना की दाखवी तुका.
चार बॉल पाच.
रोहन म्हणे होतो तू त्याच्या टीममध्ये जा, स्वतःची टीम बनवली. एक गावावरून प्लेअर विकत घेतलोय आणि एक पुण्यावरून डायरेक्ट विकत घेतलोय प्लेअर, मंगवाडेकर आपलो. चल रू चौकार गेलो गेलो गेलो.
किती आलं?
रेकॉर्ड कर रेकॉर्ड.
बघा चालूच असा बघ.
नाही त्याचा नालायक पादू होते. गणपती घेऊ नका परत तुम्ही.
पाच आठ.
आणि ह्या एखादा हाणूच नको पहिलो ह्या पाचव्या कार्टो आहे हो एक नंबर.
बरोबर शाबास. मी पण येणार होतोय पण म्हणलं आता काय सांगणार.
बाकी काय बोलतो म्हणजे कधी इलं कधी चालेल चल.
<laughs> बाई बरोबर टायमिंग काय लो.
पाच बॉल आठ. मग कसलं बॉल टू बॉल रन. आणि त्या दोन
मंगो मेलो धावून. <laughs> ओपनरनी बबलून बबलूकडे बा सत्तावीस रन एकट्यान मारलेले आहेत. दोन खेळ हाय दोन खायत
बबलूचा नियम असते.
हाय बबलू दोन खायलो. हा
ठेवला माहितीच राहा. थांब कशा
असंच थांब बोल ना मजेत. तर सत्तावीस रन मारत. हे मेलाच कॅच तर कॅच सोडला. हड बबलू शी घालवलंस. घे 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 चिन्हार तिकडं मागा. वाईट बिल्डिंग बिल्डिंग बघ पायांना हाताना उडवलं.
चार बॉल
आउट. यो मी येलो
टाक रे ह्या का लुकत आहे.
पहिलो हे घे बबलू, मार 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 मेलो. वाईट आता आउट. हे मेला ह्याचा मेलो रे.
सुटाक तर काय करू?
हे बबलू किती एक बॉल लो.
काय नाही सुटाक बॉल तर काय करू? कॅच रे.
<laughs> मंडळी पाऊस इलो, पोर गेलो सगळं घरी, रोहन पण धावत गेलो, मी पण सात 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 धावतोय. चला मग रात्री आरतीक भेटू. तर मंडळी वरणा खेळून इल्यानंतर ना आता म्हणजे घरी गेले, फ्रेश बीच झालाय. आणि हे आमचं गणपती बाप्पा दोन हजार चोवीसचं आहे बघा, मस्त की बसलाय गुडगुडीत. आणि वाले लिहिल्यात आरती झाली, मी तेव्हा आंघोळीत गेलेलो. नंतर प्रसादी खाऊन काय थांब आय दाबतं काय तर हे प्रसादी एक एक खातात. नंतर का नेक्स्ट घरात जाणार आम्ही, पुढे बाण्यांकडे आरती करू. आमच्या इथली आरती झाली आणि प्रसादी संपली बघा.
आणि ह्यो आपलो बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
नवऱ्या ट्रेन ट्रेनची तिकीट नाही काढलं, विमानाची तिकीट काढून दिला. कशासाठी? डेकोरेशन करूसाठी. आणि ह्या फक्त असंच ठेवला तो मी तो कर्माचा काही दोन्ही डेकोरेशन करता. काय
मोरया. चला रे पुढच्या घरात. नो तिकडं झाले पुढच्या घरात आरती चालू आणि पाठी राहणार आहे बघा. बॅटी बिटी इकडे, बॅटी बिटी इकडे चाळीत बसतात याच्या याच्या घरात. हे बघा रोना गाण्याची सवय आहे आमच्या या घरातली आरती झाली आणि अजून मागं इकडं विचारपूस करीत सगळ्यांची.
अडीच हजारची आणि त्याच्यानंतर परत
हे बॅटी ते बॅटी, कोणाचा काय राहुला सांडला तर सगळा चाळीत असता.
दोन हजार
हो बघा. नाही वांगडा नाही हो एक बबली आमची.
बघ सोन
आणि मी पण होय शूटिंग करूक थांबलेलो. त्याला मग पुढं वाडेकरांच्या घरात
एकदाच खेळलाय बघ.
घेऊन ले घेऊन ले. आमच्या बाण्या काकीचा प्रेम बघा म्हणजे नो प्रसादींका प्रसादी वाटून झाली, सगळं गेलं पुढच्या घरात, तरी ती परत आमका सोन पापडी वाटता.
नाही हा त्याचे खेळतच नाहीत आपण.
<laughs> आम्ही राहुलेल्यांका तुम्ही पण खाऊ घेवा गणपतीना सोन.
ही जांभळ्याच्या ट्रिपल सेवन जी मिळाली तिथं पण कोण.
माझी खेळली घेतो.
चल लावायचं त्यांचा
हम्म
किती म्हणजे ही बबलू
बबलूच्या
नको नको.
हे एवढी मारूक लागलो होतो.
अरे भाई
भक्तिमान लावलात ना, हा ना, बस झाला.
काय तुझ्या तयारी करू
तुझा लोंबला काय काय सांग, मधी कसं येईल?
अरे तुम्ही मध्ये दिलास तसं आम्ही सामान
ही राम दे ना, घे ना. लोका पहिली कधी येतात ह्या बघत त्यांनी, तू शेवट का बघत?
शा
एक शेडो नको.
उद्या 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 उद्यापासून नाही सोड.
असा
ठेवता पण काय फरक पडता लाच का?
अ ऐका.
आता कसा मग बारक्या तू उद्या पा सगळे उतरान जावा.
अरे भांडणा काय नको तू घे सोन्या.
<laughs>
चल आता उशीर होत आहे.
मध्येच कसा
उद्या झोपो घ्यावं दुपारी ठेवला असती.
हा, हायच पत्त्या हायच पत्त्याचा मग डाव मांडूया.
सात वाजता झोपो घ्यावं उद्या आरती घेऊन जाऊया खाली.
ते का धर हा पाटणा चुकलो तर. हयच राहू, बसूनच राहू, बसूनच राहू.
रामायण थेट लाच का ठेवतो कालचा सामान माझ्याकडे येईल.
तर मंडळी रोहन यांच्या घरी गेला आम्ही आर्थिक खालना खालना फिरत फिरत इलाव.
होय ना? होय ना टाळ बी आणि ह्या नावा पेटी
लास्ट तुझे राहिलो आम्ही.
काय लाज तुका ब- अरे सांग का काय गेला लाज?
पेटी बिटी कल ती यांना अंगार लांबी गेलो बुवा.
अरे नाही जाताना ब- सवय नको बसली ते डोक्यात पण नाही कधी भारी घेतले.
मी पुढे
म्हणजे मी आली.
आणि हो राहिलो गाडीचे पिल्यार बिचारी तुम्ही पुढे सकाळला
मी आली. पासून आलो त्याला काकू.
तू मेल्या काय व्हायचं ते?
मी धाव मारली उभी उलट अशोक ते नंतर एखादा वर झालो.
खरं विचार. अरे आजच बसलो होतो तू बघ.
अरे पण लाकडाची भारी मुंबई कोणी घेतला म्हणजे?
तू घाल नाही तर बोलण्यातच जाय.
कशा
हा?
तू घाल घाल.
ताच करता वाटत तिकडे.
अरे पण तुमचं शेडो काय या शेडो हा का तुमचो?
पण लाक हे हे एअरपोर्ट का लाकडाची अरे नाही तर
शेडो कसलो तुका म्हणूचा काय आता सांगा ती.
माझा म्हणण्याचा उद्देश कसं हो, एक शेडो होतो जरा इकडं तरी पहिलं ना
शेडो मध्येच बोसाकलो त्याचा त्याचा आम्ही करणार का बोसाकलो तर
कोणता
अरे काल पण इकडे गेला पहिले.
शेड्याचा?
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना.
तुका गोया
जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जगड मुकुट शोभा शोभरा पुढे चरणी राखुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मुलात कर. दास रामाचा वरता हे सुना संकष्टी पावावे निर्वाही रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा पुण्या चरणी वरवारे दुर्गुणा. जय देव जय देव. स्वामी शंकरा आरती ओवाळू जय देव जय देव. गौराने विशाळा अर्धांगी पार्वती चंद्राच्या माळा श्री देव जय देव जय देव. मंथन मंदिले रामाची अवती कराचा पडले मन प्रसन्न केले देवकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव.
स्वामी शंकरा आरती ओ वाळू गौरा जय देव जय देव. सुंदर मदनारी पंचामन मनोहर वाटे उष्टारी शंको देवी वाटे उष्टारी रघुटी रत्नाम जय देव जय देव राव स्वामी शंकरा आरती ओ वाळू गौरा जय देव जय देव. मूर्ती दत्त जाना त्रिगुण अवतार त्रैलोक्य राणा तीन शब्द हनुमाना योगी समाज जाना जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता चिंता जय देव जय देव. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता जय देव जय देव. उभा टाकला सर्वांगे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा सोडिला. जय देव जय देव श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता देव जय देव. ऐसे लागले ध्यान अलपले मन झाले उन्मन हेतुपणाची झाली भवन एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता जय देव. वारी तुझे संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी आरी पडलो आता संकट वारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वंदे तार संजीवनी जय देव जय देव. जय नारी नारी परंतु न बोले तारी सारी वास करता पडलो प्रवाही देखून भक्ता लागे पावक गाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वंदे तार संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न होती निराशा देशापासून दूरी थोडी बहुभाषा अंबे तुझ वाचून आशा नराला भगवंत देशा. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वंदे तार संजीवनी जय देव जय देव. वरीन चरण डोळ्यान पाय नृप तुझे अलिंगनानंद पूजन वायु वाळी तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्व मम देव नयन माता पूजा करा समर्पयामि समर्पयामि नारायणादि समर्पयामि. अशोक केशव राम नारायण कृष्ण वासुदेव हरी श्री माधव गोपिका हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया
रे बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ती श्री गजानन महाराज की जय.
मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
मंगलमूर्ती.
मोरया गणपती बाप्पा. हा उंदीर मामा की
काय घ्या बरोबर. आज म्हणू गो बरोबर.
जय.
बघू म्हटलं बघू म्हटलं नाही जोरान तू.
पप्पू भारी आहे वा.
काय होता?
होय पुस्तक काय बघू पुस्तक.
हे दमलं वाटता, लगेच बसलं.
आरतीचा
हे गावकऱ्यां प्रसाद फोडत असता पुढो फोड पटकन.
हे पुढे.
सबास
अरे वय पुस्तक ठेवून द्यायचा.
खया तू वाटता
ए बहिणीचा तो.
माझो घरनी तो
अरे तो हवं की घरात तुका?
अरे भावान बहिणी का दिलेलं होतं पुढं माहिती आहे ना
भावान दिल्यानंतर का आला खाणार आम्ही जाव.
अरे बहिणीचो भाव मग भावान दिला तर काय होता बहिणी?
आता मुख्यमंत्र्याने एवढं तीन तीन हजार रुपये दिल्यानंतर घेतलाय ना, तसं हे आम्ही खाणार.
मग तेव्हा पटव
तुका तुझ्या माने मोंड बसला.
आमका भेटला नाही काय
काय का
त्या का?
चमचो दिला
चमच्यान देत नी एवढी माझी तयारी तुका.
ए त्यांका जमान समोर टिश्यू घ्यावा म्हणू यांना चमच्यान देता आलो.
आता हेच म्हणतो हे कापूर नाही सोपलो इथेलो आरती.
म्हणजे तो म्हणना काय कापूर संपवायचो.
अरे सोपो कापूर
बघूया उद्या करूया गौरी दिवशी सगळा. आता
कसा गौरी शिवाय काय
काय गौरी दिवशी सगळा होईल आता. आज काय आमका टाइम नाही, गौरी दिवशी टाइम हा.
सोपो ना ह्यो आता माका वाटतं ह्यो बघ गणपती.
ए धे. अरे धे.
ये डबल दे बाबा, ये डबल, ये डबल.
ए डबल नाही, ए डबल नाही हा? डबल बिबल काय नाही.
हे घे भाऊ, दोन दोन पुस्तक.
आता घाल तुझ्या,
माका कशा पुस्तक
ही तुका पुस्तक
तू घालून घे.
दाजीन सांगला तेका येऊ पुस्तक.
ही बघ
अरे मी आता आपल्या लेखाने दिला पुस्तकात काय ते उपयोग नको हा पुस्तक ये वा आणि पुस्तक म्हणा ये
तुका म्हणजे आ टिको भारी लावलं काय तो.
ए धर
अरे तोंडान मान तोंडान मानता आणखी काय
ये घे या
प्रसाद घे.
ए उरलेली माझी सगळी
हा
नाही दे त्यांका पोरांक काय काय उरून काय करणार.
थांब रे.
आधी परत फिरव हे परत फिरव ते एकट्या काय देऊ नको ते बाकी मग मिळव
आता वंशी परत चिक्कू मारवाडी करता.
ते मंडळी प्रसादी गाव गावा
हवा फोटो
कांद्या काल ह्याच्यावर एका एका काजूवर
चिक्कू मारवाडी म्हणता.
त्यांका दे.
हे खाली.
काजू माग.
तर मंडळी आरती हो मध्येच मारता का मंडळी, आरती आजची संपले आणि आणखी नाव का हे दिला ना काय शेंगदाणे, आपले ही भुईमुगाचे शेंगे खाता. तर आपलं आजचा व्हिडिओ संध्याकाळी खेळत गेलेले पोरांनी. व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करू विसरू नका. तर चला येता पुढच्या व्हिडिओत नक्की भेटाव. गणपती बाप्पा मोरया.